पंढरपुरात Chhatrapati संभाजी Maharaj यांची जयंती उत्साहात साजरी. Chhatrapati संभाजी Maharaj यांची आज जयंती. संभाजी राजे शस्त्रविद्या, विविध भाषा, न्यायशास्त्र, अर्थशास्त्र, गणित आदींमध्ये तरबेज होते. बुधभूषणसारख्या सुसंस्कृत ग्रंथ संभाजी राजांनी लिहिला. जेव्हा जेव्हा Chhatrapati संभाजी Maharaj यांच्या शौर्याची गाथा या देशातील आजच्या पिढीच्या कानावर पडते तेव्हा त्यांचे रोम रोम स्फुरण पावल्याशिवाय राहत नाही. अशा या आपल्या राजा Chhatrapati संभाजी महाराजांची आज जयंती. पंढरपुरात शिवभक्त प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या वतीने स्टेशन रोड परिसरात अतिशय उत्साहात साजरा केला जातो.
पुण्यश्लोक Chhatrapati संभाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवभक्त प्रतिष्ठानच्या वतीनं ती तीनशे सव्वीसावी जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. यंदाची आमच्या उत्सवाची थीम आहे धर्मसंस्थापनेसाठी स तुळजाभवानी मातेचा आशीर्वाद Chhatrapati संभाजी महाराजांना मिळून स्वराज्यासाठी त्यांनी जो यत्न केला होता त्या यज्ञाची प्रतीची म्हणून हा जन्मोत्सव सोहळ्याची थीम आम्ही तुळजाभवानीची मूर्ती आणि सुशोभीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे.
आपला विदर्भ लाईव्हसाठी नवनाथ खिल्लारे, पंढरपूर.